नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर police bharti 2022-23 साठीच्या ज्या मैदानी चाचण्या आहेत 19 जून 2024 पासून घेण्यात आलेल्या होत्या. या मैदानी चाचणीसाठीचे जे एकूण कंबाईन आहे, कंबाईन करण्यात आलेलं आहे. police bharti शिपाई 2022-23 मैदानी चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणाऱ्या उमेदवारांची यादी आहे. कंबाईन यादी 19 जून 2024 पासून ते आतापर्यंत झालेल्या मैदानी चाचणीची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे असं समजू शकता की जी कट ऑफ आहे ती कट ऑफ जाहीर करण्यात आलेली आहे. कोणते उमेदवार 50पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहेत, 50%पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले उमेदवार यानुसार पाहू शकता. पोलीस आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई भरती 2022-23 यामध्ये 19 जून 2024 ते 26 जून 2024 या कालावधीत विभागीय क्रीडा संकुल सारखेडा गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर येथे झालेल्या मैदानी चाचणीमध्ये किमान 50% गुण मिळवणारे म्हणजे 25 मार्क्स 50% गुण मिळवणारे जे उमेदवारांची यादी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. आता हे जे उमेदवार आहेत यामधून पुन्हा जी कट ऑफ आहे ती कट ऑफ जाहीर करून त्यानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांची यादी जाहीर केली जाईल. यामध्ये पाहू शकता उमेदवाराचं जे ॲप्लिकेशन नंबर आहे, चेस नंबर, पोस्टसाठीचे ज्या पोस्टसाठी अप्लाय केलं आहे पोस्ट नेम आहे, यानंतर नेम आहे उमेदवाराचं, त्याचबरोबर जन्मतारीख, ॲप्लिकेशन कॅटेगरी, यानंतर 1600 मीटरचे जे मार्क्स आहेत ते, त्यानंतर 800 मीटर रनिंगचे मार्क्स, 100 मीटरचे मार्क्स आहेत, 100 मीटर ऑब्टेन मार्क्स आहेत आणि गोळाफेकचे मार्क्स. यानंतर जे एकूण मार्क्स आहेत ते पाहू शकता. हे जे मार्क्स आहेत उमेदवारांचे ते 50%पेक्षा जास्त गुण म्हणजे पाहू शकता इथे उमेदवारांना कट ऑफनुसार जे सगळ्यात जास्त गुण आहेत ते स्टार्टला आहेत, सगळ्यात कमी गुण असणारे म्हणजे 50 गुणांची जी मैदानी चाचणी झालेली आहे 50पैकी 25 किंवा त्यापेक्षा जास्त असणारे उमेदवार आहेत यांची यादी यामध्ये जाहीर करण्यात आलेली आहे. आता यानंतर यांच्या यादीमध्ये जी कट ऑफ आहे ती कट ऑफ 1:10 या प्रमाणात कट ऑफ करून त्यानंतर जे उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतील यांची यादी लवकरच अधिकृत जे संकेतस्थळ आहे छत्रपती संभाजीनगर police bharti 2022-23 साठीचं यावर जाहीर केली जाईल. यानुसार जे उमेदवार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरतील त्यांची यादी जाहीर केली जाईल लवकरच. जे पदे आहेत एकूण किती पदे छत्रपती संभाजीनगरसाठीची पोलीस शिपाई भरतीसाठीची आहेत त्यानुसार 1:10 या प्रमाणात एक पदासाठी 10 उमेदवार या प्रमाणात लेखी परीक्षेसाठी उमेदवार पात्र ठरवले जातील आणि यांची यादी लवकरच जाहीर केली जाईल. ज्या उमेदवारांनी 19 जून ते 26 जून 2024 पर्यंत भरती परीक्षा मैदानी भरतीसाठीची मैदानी परीक्षा जी आहे फिजिकल टेस्टसाठीची भरती जी आहे यांचा दिली होती, म्हणजे मैदानी दिली होती, मैदानी चाचणी केली होती, त्यांचा जो निकाल आहे, त्यांचा उमेदवारांचे मार्क्स आहेत ते चेक करू शकता, त्यांचं नाव जे आहे उमेदवार चेक करू शकतात. आणि यानंतरची जी कट ऑफ आहे या कट ऑफच्या अपडेटसाठी सुद्धा चेक केली जाऊ शकते, लवकरच जाहीर केली जाईल. आणि यासाठीच आमच्या भरती updates, study material, online test series, police bharti practice test आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.